नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत डिजिटली साईन सातबारा आठ आणि फेरफार कसा काढायचा ते. तर मित्रांनो, ह्या डॉक्युमेंट्स काढण्यासाठी आता तुम्हाला कोणत्याही सरकारी कार्यालयात हेलपाटे घालण्याची काही गरज नाही, कारण आता ह्या सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलवरून पाच मिनिटात काढू शकता. तर तेच कसं काढायचं तेच आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहे. त्याआधी जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून किंवा डेस्कटॉपवरून डिजिटल सातबारा dot Mahabhumi dot G O V dot I N या वेबसाईटला सर्च करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यापुढे अशा पद्धतीनं इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला वरतीच रेग्युलर लॉग इन आणि O T P based log in हे दोन ऑप्शन दिसत असतील. आधी जर तुमचं लॉग इन असेल तर तुम्हाला त्या दोन्ही ऑप्शनपैकी एक ऑप्शन निवडून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. नाहीतर तुम्हाला नवीन जर आलेला असाल तर खाली बघू शकता न्यू युजर रजिस्ट्रेशन. तर पहिल्यांदा तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. न्यू युजर युजर रजिस्ट्रेशनवरती इथं तुम्हाला पर्सनल इन्फॉर्मेशन तुमचे टाकायचे आहे, ॲड्रेस इन्फॉर्मेशन टाकायचे आहे आणि नंतर लॉग इन इन्फॉर्मेशनमध्ये तुम्ही एक लॉग इन I D तुम्हाला तिथं एक क्रिएट करायचा आहे. तुमच्या नावानुसार तुम्ही एक लॉग इन I D तिथून क्रिएट करू शकता आणि साईटला चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करून तुमचं जे लॉग इन I D तुम्ही टाकलेलं आहे ते अवेलेबल आहे का ते करूनच तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे. त्यानंतर बघू शकता रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही दोन्ही ऑप्शनपैकी एक ऑप्शन निवडून तुम्हाला इथून लॉग इन करायचं आहे. तर आपण बघू शकता O T P based log in करत आहोत. त्यासाठी आपल्याला मोबाईल नंबर टाकावा लागेल. तर मोबाईल नंबर टाकून सेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे आणि जो तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी आलेला असेल तो तुम्हाला टाकून इथून लॉग इन कंप्लीट करायचं आहे. लॉग इन कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता लेफ्ट साईडला वरती डिजिटल साईन सातबारा त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या पुढे हे हे अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. डिजिटल स्वाक्षरी सातबारा कसा काढायचा ते तुम्ही इथून बघू शकता. तर तुम्हाला सर्वात प्रथम इथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे, जो पण जिल्हा जिल्हा असेल तो तुम्हाला तिथं टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तालुका निवडायचा आहे आणि तालुक्यानंतर तुमचं जे गाव असेल, ज्या गावात तुमची शेतजमीन असेल तो ते गाव तुम्हाला तिथं निवडायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो बघू शकता खाली गट नंबर शोधा म्हणून ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला तुम्हाला तुमचा गट नंबर टाकायचा आहे आणि गट नंबर टाकल्यानंतर खाली गट नंबर तुम्हाला तिथून निवडायचा आहे, जो पण गट नंबर असेल तो तुम्हाला तिथं टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला हा डिजिटल सातबारा काढण्यासाठी पंधरा रुपयाचे चार्जेस लागणार आहेत. त्यासाठी आपल्याला इथून रिचार्ज अकाउंटवरती क्लिक करून आपल्याला ह्या अकाउंटमध्ये पहिल्यांदा पैसे ॲड करावे लागतील. तर आपण बघू शकता आपल्याला तीन डॉक्युमेंट्स काढायचे आहेत. त्यासाठी आपण पहिल्यांदाच इथून रिचार्ज अकाउंटवरती क्लिक करून पंचेचाळीस रुपये ॲड करत आहोत. अमाऊंट टाकल्यानंतर मित्रांनो सिलेक्ट पेमेंट गेटवेवरती तुम्हाला एक पेमेंट गेटवे निवडायचं आहे आणि नंतर पे नाव या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता पे नाव या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे पुन्हा ए I accept and पॉलिसीवरती क्लिक करून कन्फर्मवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला यू पी आय ऑप्शन दिसत असेल तीन नंबरला लेफ्ट साईडला, तर त्या यू पी आय ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि सिम्पली तुम्हाला इथं U P I Q R हे ऑप्शन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून तुम्हाला पे नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं बघू शकता तीन मिनिटाचा हा क्यू आर कोड तुमच्या पुढे व शो होईल. तर हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला इथं पेमेंट करायचं आहे. तुम्ही जर ही प्रोसेस मित्रांनो मोबाईलवरून करत असाल तर डायरेक्ट तुम्ही तिथं यू पी I निवडून डायरेक्टली फोनपे किंवा गुगल पेवरून तुम्हाला तिथून पेमेंट करायचं आहे. तर बघू शकता आपलं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे आणि आपल्या अकाउंटमध्ये आता पंचेचाळीस रुपये ॲड झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला इथं पुन्हा एकदा तुमचा जिल्हा टाकायचा आहे, नंतर तुमचा तालुका आणि गाव निवडताना हे लक्षात घ्या की तुमच्या गावात ज्या पण गावात शेतजमीन असेल ते गाव तुम्हाला तिथं निवडायचं आहे. त्यानंतर बघू शकता गट नंबर तुम्हाला तिथं शोधा, तो गट नंबर टाकून नंतर तो गट नंबर निवडायचा आहे आणि नंतर तुम्हाला मित्रांनो खाली डायरेक्टली त्यानंतर मित्रांनो तुम्हाला डायरेक्टली खाली येऊन download या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर इथं बघू शकता ह्या download या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपले पंधरा रुपये चार्जेस इथून कट होतील आणि आपला डिजिटल स्वरूपातला सातबारा हा download होईल. तर मित्रांनो बघू शकता आपला सातबारा हा download होत आहे आणि आता नंतर तुम्हाला इथं पी डी एफ ओपन करून तुम्ही इथून बघू शकता. तर बघू शकता आपला हा डिजिटल स्वाक्षरीत सातबारा download झालेला आहे. डिजिटल साईन म्हणजे मित्रांनो बघू शकता तुम्ही डिजिटल साईन म्हणजे काय, तर जी ट्रूचं चिन्ह दिसत आहे ग्रीन कलरमध्ये ते डिजिटली साईन आहे. तुम्हाला तिथं कुणाचीही कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याची सही किंवा शिक्का घेण्याची काही गरज नसते ही जर साईन असेल तर. म्हणजे हे डिजिटल स्वरूपात सा सातबारा आपला इथं कम्प्लिटली आता download झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता डिजिटल स्वरूपात आठ कसा काढायचा ते बघूयात. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही तुमचं जर आता अकाउंट लॉग आउट झालेलं असेल तर तुम्हाला इथून पुन्हा एकदा लॉग इन करायचं असेल. O T P based log इनवरती click करून तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकून खाली इंटर ओ टी पीवरती तुम्हाला तिथं ओ टी पी टाकायचा आहे तुमच्या मोबाईल नंबरवरती गेलेला, आणि तो ओ टी पी टाकून तुम्हाला नंतर इथून लॉग इन कंप्लीट करायचं आहे. तर लॉग इन कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुमच्यापुढे पुन्हा एकदा हा इंटरफेस ओपन झालेला दिसेल. त्यानंतर मित्रांनो वर तुम्हाला डिजिटली साईन आठ हे ऑप्शन दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा इथं तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, तुमचा त्यानंतर तालुका टाकायचा आहे आणि तुमचं गाव टाकून इथं तुम्हाला खाता नंबर तुमचा टाकायचा आहे. तर खाता नंबर जर तुम्हाला माहीत नसेल की कुठं असतो तर मित्रांनो खाता नंबर तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावरती मिळेल. तर आता जो आपण download केलेला सातबारा आहे त्यावरती आपण खाता नंबर कुठे असतो ते बघूयात. तर मित्रांनो बघू शकता इथं आपला जो आता डिजिटल साईन सातबारा आपण download केलेला आहे त्यावरती खाते क्रमांक हा तुम्हाला लेफ्ट साईडला वरती दिसत असेल, तो खाते क्रमांक तुम्हाला तिथं टाकायचा आहे. नऊशे त्र्याण्णव हा खाते क्रमांक आहे, तर तो खाते क्रमांक तुम्हाला इथं तुमचा आठ download करण्यासाठी तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर बघू शकता त्यानंतर आपण इथं पुन्हा आलेलो आहे आणि आपण खाते नंबर आता इथं टाकलेला आहे. तर खाते नंबर टाकल्यानंतर तुम्हाला download या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यासाठी आपले पंधरा रुपयाचे चार्जेस आट काढण्यासाठी कट होतील आणि आपला जो आट डिजिटली साईन आट आहे तो कम्प्लिटली इथून download होईल. तर मित्रांनो बघू शकता आपला डिजिटल स्वरूपात आट सुद्धा download झालेला आहे. इथून बघू शकता खाली जो पी डी एफ आहे त्याला आपण ओपन करत आहोत आणि तुम्हाला इथं दिसेल डिजिटली साईन सोबत आपला हा आट कम्प्लिटली आता download झालेला आहे.
तर मित्रांनो, आता यानंतर बघूयात फेरफार कसा download करायचा. तर याच प्रोसेसने आपण फेरफारसुद्धा download करणार आहे. तर मित्रांनो बघू शकता पुन्हा डिजिटली साईन फेरफार download करण्यासाठी वरती ऑप्शन आहे डिजिटली साईन ई फेरफार, तर त्या ऑप्शनवरती तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली तुमच्या डिटेल्स सम-, संपूर्ण भरायचे आहे. तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमचा तालुका टाकायचा आहे, नंतर तुमचे गाव असं टाकायचे आहे, नंतर तुमचा फेरफार नंबर भरा. आता तुम्हाला हा फेरफार नंबर कुठून मिळेल, तर हा फेरफार मित्रांनो तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावरती मिळेल. तर हा सातबाऱ्यावरती फेरफार नंबर कुठं पाहायचा तो आपण बघूयात. तर त्यासाठी आपण आता जो सातबारा download केलेला आहे त्यावरती जाऊयात. तर मित्रांनो बघू शकता आता जो आपण सातबारा download केलेला आहे त्याला ओपन करून बघूयात की नक्की फेरफार क्रमांक आपल्याला कुठून मिळेल. तर मित्रांनो बघू शकता हा सातबारा आपल्यासमोर ओपन झालेला आहे आणि राईट साईडला खालच्या साईडला बघू शकता इथं आपल्याला फेरफार क्रमांक दिसेल. शेवटचा तुम्ही फेरफार कधी काढलेला त्या क्रमांक मिळेल, त्यावरून तुम्ही तो फेरफार तिथून download करू शकता. तर तो नंबर जो असेल तो टाकून तुम्हाला इथं download या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता download या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपला पी डी एफ स्वरूपात हा फेरफार कम्प्लिटली इथं download झालेला आहे डिजिटल साईनसोबत. तर मित्रांनो बघू शकता फक्त पाच मिनिटात आणि तेही फक्त पंचेचाळीस रुपयात आपण ह्या टी तिन्ही डिजिटली साईन सातबारा आठ आणि फेरफार हा download करून घेतलेला आहे. तर मित्रांनो हे डिजिटली साईन सातबारा आठ आणि फेरफार हे तुम्ही कुठल्याही कामासाठी वापरू शकता. त्यासाठी कुठल्याही आता शासकीय अधिकाऱ्याची सही किंवा शिक्का घेण्याची तुम्हाला तिथं काही गरज नाही. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सर्व कामासाठी उपयोगी पडणार आहेत. तर मित्रांनो जर तुम्हाला अजून काही अडचणी असतील तर ते आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही तुम्हाला तिथून उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही आम्हाला तिथून कळवा. आणि जर चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबून तुमच्या मित्रमैत्रिणीशी हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.